नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
खास दीपावली निमित्त चला पाहुणं, आपल्याला जायचंय. पण कुठे जायचंय? टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळते. चला तर मग जाऊया पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील भव्य दिव्य व सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल. सर्वसामान्यांना परवडणारे हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल. एक निसर्गरम्य वातावरणाचा आनंद घेऊया फक्त वैष्णवी हॉटेलमध्ये. या हॉटेलची चवच लय न्यारी. पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लय न्यारी. अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील. प्रोपायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी तीस सत्तावन्न पंच्याऐंशी शून्य पाच. या हॉटेलचा पत्ता टाकळी ढोकेश्वर नगर, कल्याण हायवे, पारनेर चौक, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. शरद कृषी महोत्सव भव्य कृषी प्रदर्शन व शेतकरी मेळाव्या संदर्भात इंदापूर येथून महारुद्र पाटील यांची पत्रकार परिषद लाईव्ह.
मंडपाचं भूमिपूजन होणार आहे. यासाठी आपण सर्व पत्रकार या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल मी आपले मनापासून स्वागत करतो. आपण पहिल्याच वर्षी आदरणीय पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त शरद कृषी महोत्सव या ठिकाणी आयोजित केलेला आहे. इथून पुढं आपण साधारण बारा डिसेंबरलाच हा कृषी महोत्सव पुढच्या वर्षीपासून आयोजित करणार आहोत. हा कृषी महोत्सव तेरा तारखेपासून सतरा तारखेपर्यंत त्या तहसीलदार कचेरीच्या शेजारी चालू राहणार आहे. आणि या कृषी महोत्सवाचे उद्घाटन आमचे नेते आदरणीय रोहितदादा पवार यांच्या हस्ते संध्याकाळी तेरा तारखेला चार वाजता होणार आहे. त्यानंतर चौदा तारखेला आपण या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम ठेवलेले आहे आणि पंधरा तारखेला खास शेतकऱ्यांसाठी आपण जे ए आय तंत्रज्ञान आहे ऊसाच्या बाबतीमध्ये आपल्या इंदापूर तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ऊस आहे आणि जर ए आय तंत्रज्ञान जर आपण शेतकऱ्यांनी वापरलं तर त्यात शास्त्रज्ञांच्या म्हणण्याप्रमाणे एकशे साठ टनापर्यंत त्याचं उत्पन्न निघू शकतं. आणि ए आय तंत्रज्ञान वापरायसाठी एका शेतकऱ्याला साठ हजार रुपये खर्च येतो. त्याच्यामध्ये पाण्याचं नियोजन, खताचं नियोजन, जमिनीची जी सुपीकता असते ती सगळी तपासून घेतली जाणार. परंतु बारामती ॲग्रोने यासाठी एक मोठी सवलत जाहीर केली आहे. फक्त शेतकऱ्यांनी अडीच हजार रुपये भरायचे आणि वरल्या जी सरकार जो खर्च आहे तो बारामती ॲग्रो करणार आहे. तरी मला इंदापूर तालुक्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना याबाबत विनंती करायची की आपण जास्तीत जास्त फायदा या ए आय तंत्रज्ञानाचा वा करून आपण आपल्या शेतीतील जे ऊस उत्पादन आहे ते वाढवावं. दुसरं, आपण या ठिकाणी केळीच्या बाबतीमध्ये पंधरा तारखेला एक तासाचं चर्चासत्र ठेवलेलं आहे. ते केळीच्या लागवडीपासून ते केळी काढणीपर्यंत ते धनश्री ॲग्रोचे एक पाटील साहेब आहेत, ते ह्या बाबतीत शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. तर त्यांच्या म्हणण्याप्रमाणे जर आपण केळीची लागण केली तर साधारण ते म्हणले आम्ही साठ किलो वजनाचा घड आपण इंदापूर तालुक्याला शेतकऱ्यांना काढून देऊ. मी सुद्धा गेल्या वर्षी जैन जी कंपनी जी नाईन कंपनीची जैनची केळी लावली होती, तर साडेतीन एकरामध्ये मला त्या मानाने भरघोस उत्पादन मिळालं. साधारण सव्वाशे टन केळी त्यामध्ये जाईल आणि मला बाजार सव्वीस सत्तावीस रुपयाचा गावला आणि पंचेचाळीस किलोपेक्षा जास्त वजनाचा घड त्या केळी आम्हाला त्याची वजन आली. तर त्या पाटील पाटील साहेबांचं सुद्धा आपण या ठिकाणी एक चर्चासत्रामध्ये एक तास लेक्चर ठेवले. त्यानंतर गोदरेज कंपनी त्यांच्यामार्फत जो आपल्याकडं गायांचा गाभण राहण्याचा काळ हा वाढत चाललेला आहे आणि मग कधी कधी दोन दोन तीन तीन वेळा आपल्याला त्या गायीवर प्रयोग करावा लागले, तर त्यानंतर ती गाय गाभण राहते. याच्यासाठी सात दिवसाचा एक गर्भ बाहेर तयार करणार आणि तो गर्भ गायीच्या पिशवीमध्ये सोडणार.
पुणे जिल्हा प्रतिनिधी संतोष भरणे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.